आपण बघत आहात जालना ग्रामीण न्यूज. बातमी आहे जालना येथून. आज उपोषणाचा दुसरा दिवस असून अखिल भारतीय गुरु रोहिदास परिवर्तन सेनेचे संस्थापक देवीलाल बिरसोने यांच्या नेतृत्वाखाली सर्व समाज बांधव एकत्र येऊन जिल्हाधिकारी कार्यालय येथे उपोषण सुरू आहे. सविस्तर वृत्त असे की महाराष्ट्रातील चर्मकार समाजाच्या प्रश्नासाठी वारंवार निवेदन, मोर्चे, आंदोलन करण्यात येत आहे. चर्मकार समाजाचे कोणतेच प्रश्न मार्गी लागत नाही, म्हणून चर्मकार समाजाच्या मागणीसाठी आमरण उपोषण करण्यात येत आहे.
आज अठरा सप्टेंबर रोजी आम्ही सकल चर्मकार समाज बांधवांच्या वतीने व अखिल भारतीय गुरु रविदास परिवर्तन सेनेच्या वतीने आमच्या काही मागण्या मान्य करावे या हेतूने आम्ही जालना जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करत आहोत. आमच्या काही मागण्या आहेत. महाराष्ट्रातील संपूर्ण चर्मकार समाजाला पंचवीस लाख रुपयापर्यंत कर्ज हा संत रोहिदास चर्म उद्योग आर्थिक विकास महामंडळमार्फत N S F D C अंतर्गत देण्यात यावे. तसेच संत रोहिदास चर्म उद्योग आर्थिक विकास महामंडळ मार्फत देण्यात आलेले तुटपुंज्या स्वरूपाचे कर्ज ते सर्व कर्ज दोन हजार बावीसपर्यंत माफ करण्यात यावे. तसेच चर्मकार समाजाला, महाराष्ट्रातील जो चर्मकार समाज आहे हा अत्यंत गोरगरीब परिस्थितीमध्ये जीवन जगत आहे. ग्रामीण भागातील चर्मकार समाज याची अवस्था अत्यंत दयनीय आहे. म्हणून महाराष्ट्रातील चर्मकार समाजाला सेवाधारक घोषित करून त्यांना हक्काचे घर देण्यात यावे शासनातर्फे. जालना शहरामध्ये संत शिरोमणी गुरु रविदास सभागृह आमदार निधी व खासदार निधीतून बांधून देण्यात यावे. तसेच जालना महानगरपालिकातर्फे जे फुटपाथवर लो फुटपाथवर गटई काम करतात बांधव, त्यांच्या हक्कासाठी त्यांना स्टॉल टाकण्यासाठी जागा देण्यात यावे, या आमच्या मागण्या आहेत. हे मागण्या जोपर्यंत मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही. उपोषण करते देवीलाल बिरसोने, माझ्यासोबत राजू काकडे, संतोष डोंगरे, काशीनाथ जाटवे, प्राध्यापक गेदूसिंग सरसरे, नरसिंगजी करवरे, तोतारामजी बन्सवाल तसेच सर्व पदाधिकारी. जय रविदास, जय भीम.